नमस्कार शिक्षक मित्रांनो आणि शासकीय अनुदान प्राप्त आस्थापनामधील कर्मचाऱ्यांनो, तर आनंदाची बाब आहे की आठव्या वेतन आयोगाची स्थापना करण्यास केंद्र शासनाची मंजुरी मिळालेली आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या बातमीची त्या ठिकाणी माहिती दिलेली आहे, या परमिशनची माहिती दिलेली आहे. तर आठवा वेतन आयोगाची स्थापना झालेली आहे. आठवा वेतन आयोगास मान्यता मिळाली होती, मंजुरी मिळाली होती, परंतु समिती स्थापन झाली नव्हती. तर अनेक महिन्यांची या ठिकाणी जी मागणी होती कर्मचाऱ्यांची ती त्या ठिकाणी पूर्ण झालेली आहे आणि जवळजवळ केंद्र शासनातील पन्नास लाख कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी याचा लाभ होणार आहे आणि पेन्शनधारकांनाही लाभ होणार आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला माहिती आहे की राज्य शासकीय कर्मचारी आणि स्थानिक स्वराज्य संस्थेतील कर्मचारी यांना देखील लाभ होणार आहे. तर कोण आहे त्या नवीन आयोगाच्या अध्यक्ष आपण पाहूया आणि त्या आयोगामध्ये कोण कोण असणार आहे आणि क किती दिवसात त्यांना तो अहवाल सादर करायचा आहे याचे आपण या छोट्याशा व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर या आयोगाला ज्या शिफारशी आहेत वेतनासंदर्भात, ते जे सॅलरी स्ट्रक्चर आणि अलाउन्सेस म्हणजे भत्ते आणि जे काही वेतनाचं जी काही संरचना आहे याबाबत जी काही शिफारशी आहेत त्या याला आयोगाला अठरा महिन्यात सादर करायच्या आहेत आणि अंतरिम अहवालसुद्धा हा आयोग सादर करू शकेल, हे देखील महत्त्वाचं आहे. अंतरिम म्हणजे अठरा महिन्याच्या आत देखील हा आयोग त्या ठिकाणी आपला अहवाल सादर करू शकतो. तर या आयोगामध्ये कोण कोण आहेत आपण पाहूया. तर या ठिकाणी बघा, न्यायमूर्ती रंजना प्रकाश देसाई या नवीन वेतन आयोग समितीच्या अध्यक्ष असतील. त्यांच्याबरोबर प्राध्यापक पुलक घोष आणि पंकज जैन यांची देखील नेमणूक करण्यात आली आहे. ही समिती वेतन संरचना म्हणजे सॅलरी स्ट्रक्चर आणि भत्ते म्हणजे अलाउन्सेस यामध्ये सुधारणा करेल. केंद्र शासनाच्या या निर्णयामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांची अनेक वर्षापासूनची मागणी आता पूर्ण होताना दिसत आहे. त्याचबरोबर राज्य कर्मचारी असतील किंवा स्थानिक स्वराज्य असतील त्यांना सुद्धा त्या ठिकाणी आनंदाची बाब आहे. महत्त्वाच्या गोष्टी आता पुढे सांगणार आहे मी की ह्या कमिशनला अभ्यास करायचा आहे. काय अभ्यास करायचा आहे की हे वेतनाच्या शिफारशी करत असताना भारतीय अर्थव्यवस्थेवर अधिकचा बोजा पडणार नाही याचा देखील त्यांना अभ्यास करायचा आहे. तर याच्यामध्ये आपण पाहणार आहोत की न्यायमूर्ती रंजना प्रकाश देसाई या नवीन वेतन आयोग समितीच्या अध्यक्ष असतील. त्यांच्याबरोबर प्राध्यापक पुलक घोष, प्रकाश जैन, पंकज जैन यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ही समिती कर्मचाऱ्यांची वेतन संरचना व भत्ते सुधारित करतील अशी अपेक्षा आहे. अठरा महिन्याच्या आत समितीला अंतिम अहवाल सादर करण्याचं सांगितलेलं आहे. आवश्यकता निर्माण झाल्यास अंतरिम अहवाल देखील सादर केला जाऊ शकतो. या अहवालात राष्ट्रीय अर्थव्यवस्थेवर, हे मला मुद्दा त्या ठिकाणी सापडत नव्हता, त्याच्यासाठी मी पूर्ण बातमी वाचली. अहवालात राष्ट्रीय अर्थव्यवस्थेनुसार दबाव वाढणार नाही आणि सरकारी खर्च संतुलित राहील याची खात्री केली जाईल. पासष्ट लाख पेन्शनधारकांना याचा फायदा होणार आहे. केंद्र शासनाने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजुरी देऊन जवळपास जवळपास दहा महिन्याचा कालावधी उलटून गेला आहे. प्रदीर्घ काळापासून वाट पाहिली जात असलेल्या या आयोगाची स्थापना झाली नव्हती आणि आता ती स्थापना झालेली आहे. त्यामुळं त्या ठिकाणी सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे आणि भरघोस त्या ठिकाणी अलाउन्सेस मिळावेत आणि वेतन संरचना सर्वांच्या मनासारखी व्हावी हीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.